या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्यातूनच आज आता आपण एक आणि सबस्क्राईब पूर्ण प्राचीन भारतीय इतिहासाचे दररोजचे व्हिडिओ चॅनलवरती विद्यार्थ्यांना एक जुलैपासून आपण सुरू करणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षाकरिता म्हणजे नेट, सेट, सी ई टी, जिल्हा परिषदची भरती, पोलीस भरती असेल किंवा एम ए इतिहास, बी ए इतिहास यासाठी देखील हे व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहेत. या पा प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये आपण प्राचीन भारतीय इतिहासाची साधने, प्रागैतिहासिक काळ, संस्कृती, सिंधू संस्कृती असेल, हडप्पा संस्कृती असेल, वैदिक संस्कृती, महाजनपद, त्यांचे कालखंड, जैन धर्म, बौद्ध धर्म यांचा उदय, मगधचा उदय, मौर्य साम्राज्य, मौर्योत्तर काळ व कुशाण साम्राज्य, पूर्व व दक्षिण भारतातील राज्य, गुप्त, वाकाटक व वर्धन साम्राज्य, प्रादेशिक राज्यास म्हणजे त्यामध्ये कदंब असेल, गंग, पल्लव व चालुक्य असेल. त्याचबरोबर आपण प्राचीन भारतातील सामंतशाही, इस्लाम धर्म व भारत, प्राचीन भारतीय सामाजिक व्यवस्था व क्षत्रिय वास्तुकला या सर्वांचा आपण यामध्ये दररोजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यामध्ये आपण प्राचीन भारतीय इतिहासाची साधने किंवा इतर जे महत्त्वाचे असणारे आवश्यक सर्व गोष्टी या सर्व आपण पाहणार आहोत. असेच आपण व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी माझ्या चॅनलला Subscribe करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरील नवनवीन असे माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. धन्यवाद.